अ, गुन्ह्याचा तपास चालू केला. अ, या गुन्ह्याचा तपास करत असताना आम्हाला आणि गडहिंग्लज पोलीस स्टेशनचे सतीश पाटील गोपनीचे अशी माहिती मिळाली की एक इसम नामे पिंटू उर्फ गुरुनाथ चौगुले, राहणार अ, हट्टी बसवाना गडहिंग्लज, म्हणजे बड्याच्या हट्टीमधले गाव आहे, या ठिकाणी तो राहणार होता. त्याचं किराणा दुकान या मैताच्या घराच्या समोरच्या बाजूला होतं. तो किराणा दुकानामध्ये असताना त्याने वेळोवेळी उसने पैसे घेतले होते तिच्याकडून, मैताकडून. तसेच त्यांनी घर बांधणेसुद्धा काम केलेलं काढलेलं होतं. त्यामध्ये त्याला बारा लाखाचं कर्ज घेतलेलं होतं. ते दरम्यान किराणा दुकान मालकाने त्याचं दुकान नवीन बांधण्याकरता सुरुवात केली होती. त्यामुळे ते किराणा दुकान बा काम बंद झालं होतं. त्यामुळे त्याला पैशाची चणचण भासत होती. तसेच मयत व्यक्तीसुद्धा त्याला उसने दिलेले पैसे वारंवार मागत होते. या कारणावरून त्यांनी परवा दिवशी त्याच्या मोटरसायकल मयत महिलेला त्याच्या घरी नेलं. प्रथम घरी नेल्यानंतर त्यांना तिथं मैतान पैशाची मागणी केली असता त्यामुळे शिवीगाळ झाली. त्याला आरोपीला राग आला, त्यांनी तिचा गळा दोरीने घरामध्ये आवळला आणि ती मयत झाले लक्षात आलं, मृत झाल्यानंतर त्यांनी तोंडामध्ये बोळा घातला आणि त्यांनी ज्या ओमनी गाडीमध्ये, म आरोपीचीच ओमनी गाडी, आरोपीच्या ओमनी गाडीमध्ये त्यांनी ती बॉडी ठेवली. सकाळी सहा वाजता नेऊन अशोक आजरी यांच्या विहिरीमध्ये नेऊन ती बॉडी टाकलेली होती. आणि ही ती घट त्यांनी फक्त त्याला मयत हे वेळोवेळी पैसे मागत होती, त्याच्यावर कर्जाचा बोजा होता. या त्रासातून त्यांनी हा खून केलेला होता आणि मयताच्या शरीरावर दागिने काढून घेतलेले होते. जी परवा जी बातमी प्रसिद्ध झाली होती की सोन्याच्या दागिने हिसकावून घेऊन महिलेचा खून, अशा प्रकारची ही घटना नसून उधारीचे आणि पैशाची कर्जाचे बोजा डोक्यावर असल्यामुळे सदरचा खून आरोपीनं केलेला आहे. यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित साहेब कोल्हापूर, श्री निकेश खाटपडे पाटील अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज, आम्ही स्वतः अजय शेनकर साहेब, एल सी बीचे कळमकर साहेब, गडहिंग्लज पोलीसचे A P S Sagar Patil, P S I More, P S I Ghatge, W P S I Pawar, तसेच माझ्या पोली कार्यालयाचे पी एस आय कापसे आणि स्टाफ, तसेच A P I Mula Chandgad police station, L C बीचे सागर, ए पी I Muskute आणि शेषमोरे यांचे पथक होतं. या सर्वांनी प्रयत्न करून, चिकाटीने प्रयत्न करून, सातत्य ठेवून तपासामध्ये सदरचा गुन्हा हा किचकट गुन्हा चोवीस तासाच्या आतमध्ये आम्ही उघडकीस आणलेला आहे.
यामध्ये आरोपीने वापरलेली मारुती व्हॅन, ओमनी व्हॅन आणि ज्या मोटरसायकल आरोपी मयत महिला घेऊन गेला होता ते सुद्धा आरोपीकडून हस्तगत केलेलं आहे. आरोपी पोलिसांच्या अटकेत आहे. या गुन्ह्यामध्ये उर्वरित जे दागिने जे आहेत आरोपीने चोरी केले होते ते आम्ही आरोपीला कोर्टामध्ये हजर करून पी सी आर घेऊन ते हस्तगत कर करीत आहोत. अशा प्रकारे हा खुनाच्या गुन्ह्याची उकल आम्ही चोवीस तासात केलेली आहे. ही सर्व उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस एस पी साहेब महेंद्र पंडित साहेब, निकेश काटमोडे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाने गडहिंग्लज पोलीस स्टेशन, चंदगड पोलीस स्थानिक एल सी बी यांच्या मदतीने केलेली आहे.